नाही, त्याच्यामध्ये कसं आहे, मी काय म्हणलं की त्यांनी केलेल्या कामाचं श्रेय हे भारतीय जनता पार्टी कधीच कुठं घेणार नाही किंवा महायुती त्याचं श्रेय कुठं घेणार नाही. पण जे कामं खऱ्या अर्थाने आम्ही केले, ज्याचे पुराव्यासकट आमच्याकडे माहिती आहेत, त्या कामाचं तरी कमीत कमी त्यांनी श्रेय घेऊ नये. कारण का विषय त्याच्यामध्ये असा आहे की ते फार कमी या मतदारसंघामध्ये येतात, त्याच्यामुळे कार्यकर्ते त्यांना मिसगाईड करतात आणि ते त्या प्रवाहामध्ये ते करून जातात. तर त्यांना कुठं अडचण असेल, त्यांना असं वाटत असेल तर त्यांनी आम्हाला थेट आव्हान द्यावं किंवा आम्ही त्यांना आव्हान दिलेलं आहे, त्यांनी प्रति आव्हान द्यायची गरजच नाही. त्यांनी कुठलाही ओपन प्लॅटफॉर्म सांगावं, तिथे येऊन आम्ही त्यांचे उत्तर द्यायला तयार होतो. आता जवळपास 90,000 अर्ज आपले मंजूर झाले आहेत लातूर ग्रामीणचे. त्याच्यापैकी काल परवा जे हप्ते पडले त्याच्यामध्ये महिलांना थोडंसं कन्फ्युजन असं झालं की आमचं आलं नाही, पण ते ट्रायल बेसिसवर आपण हप्ता पाठवला होता की कुठं काही एरर येतो का. आज संध्याकाळपर्यंत जेवढ्या पात्र महिला आहेत, जेवढ्या अप्रूव्ड महिला आहेत, त्यांच्या अकाउंटवर आज त्याचे तो 1,500 रुपयाचा जो त्यांचा हिस्सा आहे तो त्यांच्या अकाउंटला आज पडेल. आणि उरलेल्या ज्या महिला आहेत, मी माझी ज्या वेळेला अध्यक्ष म्हणून निवड झाली, आमची जी पहिली बैठक झाली त्या पहिल्या बैठकीमध्ये मी हे स्पष्ट केलेलं आहे की एकही वंचित किंवा एकही गरजू महिलाच्यापासून वंचित राहणार नाही आणि त्याच्यासाठी आमचा पूर्णपणे प्रयत्न चालू आहे. अजून जवळपास 6,000 ते 7,000 अर्ज हे आजच्या तारखेला आपल्याकडे आलेले आहेत, त्याच्यामध्येही आपली स्क्रुटिनी चालू आहे आणि लवकरात लवकर तेही अर्ज मंजूर करून येणाऱ्या पुढच्या हप्त्यामध्ये ते कसे लाभार्थी होतील याच्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. जो कोणी असेल, मी पक्षाचा म्हणून सांगतो की जो कोणी चेहरा असेल तो भारतीय जनता पार्टीचा असावा आणि भारतीय जनता पार्टीचा असेल अशी आम्हाला 100% खात्री आहे. जो कोणी चेहरा असेल त्याच्यासाठी आम्ही पूर्णपणे काम करू.
मनसेनं पहिल्यांदा मनसेनं पहिल्यांदा
मी इच्छुक नाही. जी
थेट परिणाम भाजप
नाही, आपल्यालाही लातूर ग्रामीणची स्थिती माहिती आहे. लातूर ग्रामीण हा बेसिकली दोन पार्टीवर चालणारा, म्हणजे इथे एक तर काँग्रेसचा वर्चस्व आहे आणि भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व आहे. मनसे वगैरे फार काय आम्ही त्याच्याकडं सिरियसली त्याच्याकडे बघत नाहीत आणि बघायची गरजही नाही, तुम्ही बघू नका अशी आमची अपेक्षा.
काल धीरज देशमुख असं म्हणाले की सहकार क्षेत्रात विरोधक फक्त विरोध करतात, परंतु सहकार क्षेत्रात तुम्हाला आम्ही मदत करू असं बोलले का?
भैया, त्यालाच एक लागून
आम्हाला मदत करू नाही नाही नाही, ठीक आहे ना, सहकार क्षेत्रामध्ये आम्हाला मदत करायला तर तयार असतील तर आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि स्वीकारतोय, पण त्याच्यामुळे आमच्या राजकीय ह्याच्यामध्ये काही फरक पडेल असं मला वाटत
म्हणजे सहकार क्षेत्रात हे असं आव्हान केलं त्यांनी. विरोधाला विरोध करू नका असं
धीरज देशमुख असं म्हणाले का बोगीच्या कारखान्यासंदर्भात ते उद्घाटन आहेत बोगीच्या कारखान्याचे ते केली जात आहेत, मात्र बोगी बाहेर निघाली नाही, पण महायुतीच्या सरकारकडून, भाजपच्या सरकारकडून खोके मात्र बाहेर निघाले.
नाही. विरोध जी हे असं धीरज देशमुख म्हणले तर ते काय झालंय, मी ते आधीपासून सांगतो, फेक नरेटिव्ह हा जनतेमध्ये कसा पसरवता येईल याच्यासाठी सातत्याने एखादा माणूस जर खोटं बोलत राहिला तर ते कधीतरी कधी जनतेला खरं वाटतं. आता जसं की लोकसभेमध्ये विषय झाला, संविधान बदलणार आहेत, संविधान बदलणार आहेत, संविधान बदलणार आहेत, लोकांना कुठेतरी विश्वास बसला की बाबा खरंच बदलतात का काय, म्हणून त्याचं हे झालं. तर त्यांचे जे मी अर्थार्थी माझं काय म्हणणं आहे, महायुतीतून खोके बाहेर पडतात, हे बाहेर पडतात, त्यांना 2-4 कमी असेल तर सांगा, त्यांना एक सवय काय आहे, सगळ्यात पहिलं महायुतीने काय चालू केलं की 1,500त बहीण विकत घेता का, 1,500त बहीण विकत घेता का. पण त्यांना एक गोष्ट माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे की बाबा ज्या वेळेला एखादा भाऊ आपल्या मायेने आपल्या बहिणीला ओवाळणी टाकतो त्या पैशाची किंमत नसते, त्या ओवाळणीची किंमत असते. पण ते धीरज देशमुखांना कळणार नाही, त्यांना प्रत्येक गोष्ट विकत घ्यायची सवय लागली, त्याच्यामुळे खोके विकत घेणे त्यांना सारखं सातत्याने दिसत राहतं, त्यांना मी फार सिरियसली घेत नाही.
लोकसभेतील पराभव पाहून लाडकी बहीण योजना लॉन्च केली आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे, आरोप आहे.
नाही, आरोप आता कसं आहे, आरोप करायला खरं गोष्ट म्हणलं आरोप जर करायचं म्हणलं त्याला काही पुरावे लागत नाहीत, फॅक्ट लागत नाही. लोकसभेचा पराभव बघून आमचे डोळे उघडले म्हणून आम्ही ही योजना आणली असं काही नाही. ही योजना मध्य प्रदेशमध्ये आमचे मुख्यमंत्री, आताचे ग्रामविकास मंत्री शिवराज चव्हाण साहेबांनी जे तिथं चालू केलं त्याच्या धर्तीवर आम्ही चालू केली. आणि जर तुमच्याकडे एवढी पोटदुखी आहे, तुम्ही जर म्हणता ही योजना बंद पडणार आहे, योजना बंद पडणार आहे, तर मग हप्ते पडल्या पडल्या सगळ्यात पहिली मेसेज टाकाय तुमची घाई का झाली? मग तुम्हाला काय ह्याचा लाभ घ्यायचा आहे? आणि त्याच्यामध्येच मला त्याला अटॅच माझा असा सवाल आहे की साहेब, ह्या लाडक्या बहिणीच्या योजनेसंदर्भात जर तुम्ही म्हणताय की ही योजना चालणार नाही, मग ह्यांचे हेतू स्पष्ट आहे की ह्यांचं सरकार आलं की ही योजना बंद करणार आहेत. आमच्या सरकारमध्ये आमची जिम्मेदारी आहे. अजित पवार साहेबांनी सांगितलंय, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलंय, मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की ही योजना कशीच बंद पडू देणार नाही. पण त्यांची सातत्याने तीच भूमिका आहे की ही योजना बंद पडणार आहे, ही योजना बंद पडणार आहे. मग त्यांना असं सांगायचं असेल की आमचं सरकार आलं की आम्ही बंद करणार आहेत, ही त्यांची भावना असेल.
भेटलेलं नाही. यासाठी शासनानं पण डेस्क निर्माण केलेलं नाही या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी किंवा कोणत्या पक्षानं पण केलेलं नाही.
नाही, वारंवार मी आव्हान माझ्या मतदारसंघापुरतं मी सांगतो की माझ्या मतदारसंघामध्ये मी प्रत्येक जिल्हा परिषद सर्कल वाईज मी आव्हान केलं, ज्याला कोणाला अडचण येईल त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा किंवा आमचे सदस्य राजकिरण साठे आहेत, कुलदीप सूर्यवंशी आहेत, यांच्याशी संपर्क साधावा. आणि ज्या महिलांच्या अकाउंटवर पैसे पडले नाहीत ते पडणार नाहीत अशातला भाग नाही, ते आज पडतील. मी परत परत तेच सांगतो की कालपर्यंत ते ट्रायल अँड एररवर चालू होतं की काही अडचणी येतात का, काही तांत्रिक अडचणी येतात का, पण आज ते सगळं सुरळीत झालेलं आहे आणि प्रत्येक लाभार्थी महिलेच्या अकाउंटवर आजपासून पैसे पडतील.
तुमच्याच आशीर्वाद नाही दिला, पैसे पुन्हा परत देणार.
नाही, बहीण ही आईसारखी असते, म्हणजे माझी भावना मी सांगतो.
नाही, त्यांचं स्टेटमेंट आहे.
नाही, त्यांचे स्टेटमेंट आहे, अशा स्टेटमेंट त्यांनी करू नये. याच्यावर वारंवार मुख्यमंत्री साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी सांगितलंय की एकदा देणगी दिलेली परत घेणं हे आपल्या संस्कृतीमध्ये नाही आणि तसं काही होणार नाही.
तशी काही भीती नाही आहे.
तशी काहीच भीती नाही, काही होणार नाही. ह्याच्यामध्ये वाटलं तर ह्या हप्त्यामध्ये वाढ होईल पण कमी होणार नाही याची खात्री मी देतो.
सुप्रिया सुळेंनी म्हटलं की लगेच काढून घ्या पैसे, परत जाते, त्यामुळे गर्दी पडते असं.
नाही, सुप्रिया सुळे आता त्या फार मोठ्या नेत्या आहेत. नाही, फार मोठ्या नेत्या आहेत, जगप्रसिद्ध नेत्या आहेत. त्यांच्यावर माझं एकच त्यांना माझं उत्तर आहे, जर तुमच्या मार्फत जर त्यांच्यापर्यंत गेलं, मी फार छोटा कार्यकर्ता आहे, गेलं तर चांगलं होईल. ज्या वेळेला दुसरा दुसरा कोई करे तो बलात्कारी और अपना करे तो चमत्कारी, बंगालच्या ह्याच्यावर त्यांनी साधं स्टेटमेंट दिलं नाही. त्यांचं स्टेटमेंट काय होतं की अशा गोष्टी देशात होत राहतात. मग त्यांनी त्याच्यावर उत्तर द्यावेत आणि 100 कोटी वांग्यातून कसे कमवतात ते शेतकऱ्यांना सांगा म्हणा थोडं, बिचारा शेतकरी आमचा धन्य होईल.